शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आज आपण विषय घेतोय की माती परीक्षण रिपोर्टनुसार रासायनिक खतांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करावं. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती असलं तर आपल्याला रासायनिक खतांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करता येऊ शकतं आहे आणि ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात उचल होत आहे. त्याचबरोबर मातीची जी इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असते, ज्याला आपण क्षारता म्हणतो आहे, त्याच्यावरती सुद्धा शेतकऱ्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन झालं. आणि त्याचबरोबर आपला जो सामू असतो आहे, आपल्या जो मातीचा सामू असतो आहे, त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीनं नियोजन कसं करावं ह्याच्या संदर्भामध्ये सुद्धा गाईडलाईन दिले. आज शेतकरी मित्र, आपण जे जमिनीमध्ये कार्बोनेट्स असेल, बायकार्बोनेट्स असतील किंवा तुमच्या जमिनीमध्ये जे क्लोराईडयुक्त मटेरियल गेलेलं असतं आहे त्याचा परिणाम आपल्या पिकावरती कशा पद्धतीनं होतो आहे आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचं नियोजन आपण कशा पद्धतीनं करायचं. आपण NPKचे फर्टिलायझर योग्य पद्धतीनं वापरत असतो आहे पण त्याचा परिणाम आपल्याला अपेक्षित भेटत नाही, टनेजमध्ये त्याचं रूपांतर होत नाही. त्याचबरोबर जी सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपण जमिनीमध्ये वापरतो आहे ते सुद्धा आपल्या पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये उचल होत असतात किंवा ती कमी प्रमाणात पिकाकडून खेचून घेतली जातात आणि त्याचं जे जमिनीमधलं जे सॉईल सोल्युशन असतं आहे किंवा जे भूद्रावण तयार व्हायला पाहिजेत ते शेतकऱ्यांना योग्य पद्धतीनं करता येत नाही किंवा ते माती परीक्षणच्या रिपोर्ट अनुसार आपल्याला त्या अन्नद्रव्याचं व्यवस्थापन हे योग्य पद्धतीनं जर केलं तर आपल्याला उत्पादकता ही चांगल्या पद्धतीची मिळू शकते. मग ह्याच्यामध्ये जे परिणाम करणारे घटक जमिनीमधले असतात ते कशा पद्धतीनं परिणाम करत असतात आणि आपलं जे काय अन्नद्रव्य आपण कोणत्याही स्वरूपामध्ये दिलेलं असतं आहे, मग ते सेंद्रिय स्वरूपामध्ये असेल, रासायनिक स्वरूपामध्ये असेल, हे जे काय अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये देत असतोय ते पिकाकडून अतिशय कमी प्रमाणात उचल होत आहे, त्याचं भूद्रावण जमिनीमध्ये योग्य पद्धतीचं तयार होत नाही. त्याच्यासाठी आपल्या जमिनीमध्ये जे परिणाम करणारे घटक असतात ते जमिनीमध्ये एक टॉक्झिसिटी, ज्याला आपण विषारी पातळी म्हणत असतोय, ही विषारी पातळी निर्माण करण्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या रासायनिक अभिक्रिया जमिनीमध्ये घडत असतात. मग ह्या कोणकोणत्या स्वरूपामध्ये घडत असतात हे थोडंसं आकलन करून घेतलं तर आपल्याला एक ऑक्सिडेशन आणि रिडक्शन अशा पद्धतीच्या दोन अभिक्रिया आपल्या जमिनीमध्ये घडत असतात. आणि ह्या थोड्याशा एक टेक्निकली बाबी आहेत किंवा ही थोडीशी केमिस्ट्री आहे, रसायनशास्त्र आहे. शेतकऱ्यांनी थोडंसं समजून घेतलं तर आपली उत्पादकता वाढवण्यासाठी हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला मदत करू शकत आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण NPKचे पदार्थ म्हणजेच आपण जी संयुक्त फर्टिलायझर वापरतो आहे ती जमिनीमध्ये दिल्याच्या नंतर आपल्या जमिनीचा सामू, जमिनीचा सेंद्रिय कर्ब, जमिनीची जो काय इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असते ही ह्या खतांच्यावरती परिणाम करत असते.
मग परिणाम होत असतेवेळी नेमका कशा पद्धतीने परिणाम होतो आहे, ह्या ज्या काय ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या ज्या काय सिस्टीम आहेत किंवा ह्या ज्या काय अभिक्रिया आहेत ह्या शेतकऱ्यांनी समजून घेणं खूप गरजेचं असतं आहे. ज्यावेळी आपण संयुक्त फर्टिलायझर म्हणजे त्याच्यामध्ये नायट्रोजनचा अंतर्भाव करतोय, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा अंतर्भाव करतोय, अशा वेळेला जी आपण सूक्ष्म अन्नद्रव्य घेतोय ती शक्यतो टाळायची आहेत मित्र. ज्यावेळी आपण अशा पद्धतीची फर्टिलायझर एकत्र मिक्स करून आपल्या जमिनीमध्ये ऊस पिकासाठी म्हणून वापरतोय किंवा कोणत्याही पिकासाठी वापरतोय, त्यावेळेला ही खतं ज्यावेळी तुम्ही एकत्र वापरताय अशा वेळेला ती जमिनीमध्ये गेल्याच्यानंतर वेगवेगळ्या अभिक्रिया, जसं म्हटलं मी ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या पद्धतीच्या रिॲक्शन ह्या जमिनीमध्ये घडत असतात आणि ह्या जलद घडत असतात. त्याचं डिझॉल्वेशन झालं, त्याचं डिफ्युजन झालं, त्याचे मॉलिक्युल्स जे असतात ते वेगवेगळे झाले की आपल्याला वाटतंय की आपल्या पिकानं मोठ्या प्रमाणात ही अन्नद्रव्य उचल केलेली आहेत, पण जमिनीमध्ये अशा पद्धतीच्या सिस्टीम कधीही घडत नाहीत मित्र. तर जमिनीमध्ये ज्या अभिक्रिया घडत असतात त्या थोड्याशा समजून घेतलं तर माती परीक्षण अनुसार आपल्याला रासायनिक खतांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं कसं करायचं हे थोडंसं समजून येईल. आपल्या जमिनीचा शेतकरी मित्र सामू जास्त असतोय, 7.5 pHपेक्षा हा जास्त आहे. आपल्या जमिनीचा जो काय TDS म्हणतोय किंवा जी क्षारता म्हणतोय ही थोडीशी जास्त झालेली आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीची संयुक्त फर्टिलायझर अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यावेळी आपण एकत्र मिक्स करून वापरतोय त्यावेळेला ह्या अभिक्रिया मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये घडतात आणि जमिनीमध्ये जे तयार होणारे जे घटक असतात हे जमिनीची जी टॉक्झिसिटी आपण म्हणतोय किंवा जे विषारी पातळी म्हणतोय ही निर्माण करण्यासाठी हे थोडंसं मदत करत आहे. मग आपण खतं कशासाठी टाकायची? ही विषारी पातळी निर्माण करायसाठी टाकायची की आपल्या पिकाला ते मिळावं हा उद्देश ठेवून आपण काम करायचं असतंय? तर आपण एक पिकानं ती उचल केली पाहिजेत आणि आपल्याकडचं जे पीक येतं आहे ते चांगल्या टनेजचं आलं पाहिजेत हा एक उद्देश ठेवून आपल्याला काम करायचं असतंय. म्हणून आपल्याला ह्या ज्या काय रिॲक्शन जमिनीमधल्या असतात त्या टाळायच्या असतील तर शेतकरी मित्र आपल्याला हे थोडंसं रसायनशास्त्र समजून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरस टाकतोय आणि त्याच्याबरोबर zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate, copper sulphate, क्लोराईडयुक्त जी फर्टिलायझर असतील, मॉलिब्डेनम असेल, अशा पद्धतीची ज्यावेळी फर्टिलायझर एकत्र मिक्स करतोय त्याच्यावरती धन आणि ऋण अशा पद्धतीचा अधिभार असतोय.
आणि हे ज्यावेळी एकत्र येतं आहे त्यावेळेला हे जमिनीमध्ये ह्याचे मॉलिक्युल्स, ह्याचे कॅटायन, ह्याचे ॲनायन हे एकत्र यायला चालू होतात. प्रत्येक पार्टिकल्सवरती धन आणि ऋण अशा पद्धतीचा अधिभार असतो आहे. मी बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे, लोखंडाचा किस आणि लहुचंबकाचा किस हे ज्यावेळी आपण एकत्र मिक्स करतोय आणि ते जमिनीमध्ये टाकतोय अशा वेळेला ती जी गुठळी तयार होते ती जमिनीमध्ये गेल्याच्यानंतर कधीच विरघळत नाही किंवा कधीच ती बाजूला होत नाही. ह्याचा सरळ अर्थ आहे ते एकत्र स्वरूपामध्येच राहतात. जसं आपण खत हे एकत्र स्वरूपामध्ये टाकतोय आणि त्याचं डिफ्युजन जमिनीमध्ये होतं आहे, त्याचे मॉलिक्युल्स वेगवेगळे होतात, अशा वेळेला ते एकत्र यायला चालू होतात आणि एकत्र आल्याच्यानंतर हे जमिनीमध्ये वेगवेगळे घटक निर्माण करतात. निर्माण होत असतेवेळी नेमकं काय होतं आहे शेतकरी मित्रांनो, निर्माण जे होतं आहे जमिनीमध्ये खतं टाकल्याच्या नंतर जे निर्माण होणारे घटक असतात ते आपल्या मुख्य पिकाला कधीच मिळत नाहीत. आणि हा एक वैचारिक पद्धतीनं मांडलेला मुद्दा आहे की आपण अशा पद्धतीची फर्टिलायझर जर जमिनीमध्ये टाकली तर ह्या पद्धतीच्या रिॲक्शन ह्या 100% होत असतात. आपलं उत्पादन कमी येतं आहे, ह्याच्या पाठीमागच्या ह्या रिॲक्शन आपल्या जमिनीमध्ये कारणीभूत असतात आणि ह्या थोड्याशा रिॲक्शन समजून घेणं ही काळाची गरज आहे मित्र. आणि त्याच्यामध्ये जे आपण पदार्थ जमिनीमध्ये टाकतोय, फॉस्फरस टाकल्याच्या नंतर तो झिंकबरोबर रिॲक्ट होतोय, फेरसबरोबर रिॲक्ट होतोय, कॉपरबरोबर रिॲक्ट होतोय, त्याचबरोबर मॅंगनीज सल्फेट येतं आहे त्याच्याबरोबर रिॲक्ट होतोय. आणि हे रिॲक्ट झाल्याच्यानंतर जमिनीमध्ये जे पदार्थ तयार होतात ते झिंक फॉस्फेट तयार होत आहे, फेरस फॉस्फेट तयार होत आहे, कॉपर फॉस्फेट तयार होत आहे, मॅंगनीज फॉस्फेट तयार होत आहे. आपली जमीन कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून तयार झालेली असेल आणि त्याच्यामध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण जास्त असेल, ते 8 पॉईंटपेक्षा जास्त असेल, 8 पॉईंटपासून अगदी 14-15 पॉईंटपर्यंत हे मुक्त चुन्याचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये असतं आहे आणि त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण असतं आहे. कॅल्शियम कार्बोनेट हा एक घटक येतो आहे आणि तो जर मुक्त चुन्याच्या स्वरूपामध्ये असेल तर त्यामध्ये कॅल्शियम फॉस्फेटसुद्धा हा घटक एक तयार होतो आहे. आणि अशा पद्धतीचे घटक तयार झाल्याच्यानंतर हे जमिनीमध्ये एक विषारी पातळी निर्माण करत जातात. आता झिंक फॉस्फेट तयार झालं आहे, हे झिंक फॉस्फेट उंदरं मारायसाठीचं जे औषध असतं आहे त्याच्यामध्ये झिंक फॉस्फेट वापरलं जात आहे. आणि आपण फॉस्फरस जमिनीमध्ये टाकला आणि झिंक सल्फेट जमिनीमध्ये टाकला तर जी रिॲक्शन होते त्या रिॲक्शनच्या माध्यमातून हा झिंक फॉस्फेट तयार होतो आहे.
आणि झिंक फॉस्फेट हा जमिनीमध्ये एक विषारी घटक निर्माण झाल्यामुळं आपल्या जमिनीची विषारी पातळी निर्माण होत जाते आणि वेगवेगळ्या अनावश्यक फंगस ज्या असतात, जसं की आपण फ्युजॅरियम म्हणतोय, अल्टरनेरिया म्हणतोय, अशा पद्धतीचे किंवा नेमॅटोडसारखे जे काय फंगस तयार होतात हे आपल्या वनस्पतीसाठी हानिकारक असतात. आणि हे हानिकारक असल्यामुळं आपल्या जमिनीमधून जे उत्पादन आपल्याला मिळायला पाहिजेत ते कमी येत आहे. त्याच्या पाठीमागची ही थोडीशी कारणं आहेत आणि ही कारणं थोडीशी समजून घेतली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपण चुकीच्या पद्धतीची रासायनिक खतांची जी काय निविष्ठा असते ती आपण अयोग्य पद्धतीनं थोडंसं त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्या प्लॉटमध्ये करत असतो आहे. आणि हे जर योग्य पद्धतीनं करायचं असेल तर आपण माती परीक्षण करणं ही काळाची गरज आहे. माती परीक्षणच्या रिपोर्टनुसार रासायनिक खतांचं व्यवस्थापन हे शेतकऱ्याला योग्य पद्धतीनं जमलं पाहिजेत, ते योग्य पद्धतीने त्यानं केलं पाहिजेत. आणि ॲप्लिकेशन देत असतेवेळी माझ्या जमिनीमध्ये अशा पद्धतीच्या नको असलेल्या रिॲक्शन ह्या घडल्या नाही पाहिजेत, झाल्या नाही पाहिजेत. आणि जे मी अन्नद्रव्य माझ्या जमिनीमध्ये देतो आहे ते माझ्या पिकानं मोठ्या प्रमाणात उचल केलं पाहिजेत. त्याचं एक भूद्रावण किंवा ज्याला आपण सॉईल सोल्युशन म्हणतो आहे हे जमिनीमध्ये योग्य तयार झालं पाहिजेत, योग्य पद्धतीचं तयार झालं पाहिजेत आणि ते पिकानं मोठ्या प्रमाणात उचल केलं पाहिजेत, माझं टनेज वाढलं पाहिजेत. हा एक उद्देश ठेवून आपण काम केलं पाहिजेत. मग ह्याच्यासाठी आपण माती परीक्षणच्या रिपोर्टनुसार आपल्याला रासायनिक खतांचं व्यवस्थापन कसं करायचं हे प्रत्येक एपिसोडच्या माध्यमातून मी सांगत जाणार आहे. मागच्या एपिसोडमध्ये सेंद्रिय कर्ब, जमिनीची विद्युत वाहकता आणि माझ्या जमिनीचा नक्की सामू किती आहे त्याच्यावरती आपल्याला रासायनिक खतांचं व्यवस्थापन हे योग्य पद्धतीने करता येऊ शकतं आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील तर आपलं जे काय Msguru Sugarcane Farming YouTube channel आहे ते शेतकरी मित्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण हे जे काय मी टेक्निकल माहिती देतो आहे ती इतर शेतकऱ्यांच्यापर्यंत ते शेअर पण करत चला, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत अशा पद्धतीच्या काही टेक्निकल व्हिडिओ गेल्या पाहिजेत, त्यानं त्याचा थोडासा अभ्यास केला पाहिजेत आणि रासायनिक खतांचं व्यवस्थापन ज्यावेळी आपण करत असतोय त्या शेतकऱ्यांना सुद्धा ते योग्य पद्धतीने केलं पाहिजेत आणि त्याचंसुद्धा उत्पादन वाढलं पाहिजेत. ह्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना अशा पद्धतीच्या ज्या काय टेक्निकल व्हिडिओ देतोय त्या शेअर करण्यासाठी मला मदत करायची आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.